महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित तमाम शिक्षक शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. काल शपथविधी सोहळा होता, त्यापूर्वी मी आणि आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे आम्ही दोघेही पुण्याला होतो. पुण्याला एक मीटिंग घेतली आणि त्या संदर्भात तुम्हाला आता मी थोडक्यात माहिती देतो. शासनाचं जे सव्वीस नोव्हेंबरचं पत्र निघालं आहे ते पत्र असं म्हणतं की ताबडतोब अंमलबजावणी करा, म्हणजे यांना अनुदान वितरण करा. आता अडचण अशी आहे की शासनाच्या मूळ शासन निर्णयात जोपर्यंत चोवीस पंचवीसची संच मान्यता होत नाही तोपर्यंत अनुदान कुठल्याही परिस्थितीत वितरित होत नाही. मग चोवीस पंचवीसची संच मान्यता किमान लवकर निघाली पाहिजे, यासाठी काय केलं पाहिजे? पुणे कार्यालयासमोर आंदोलन करून उपयोगाचं आहे का? नाही. पुणे कार्यालयात संपूर्ण टॅब तयार आहे, फक्त एक बटन दाबलं की संच मान्यता निघू शकते अशी परिस्थिती आहे. परंतु शिक्षक आणि शिक्षकेतर यांच्या संच मान्यता एकत्रित करण्याच्या दृष्टीने शासनाकडे एक टेक्निकल प्रॉब्लेम सध्या पेंडिंग आहे. मग म्हात्रे सर मी आम्ही ठरवलं की पुढच्या आठवड्यात तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आणि त्याच्यानंतर तात्काळ जितक्या लवकर शक्य होतील तितक्या लवकर संच मान्यता जनरेट करायच्या. मग संच मान्यता जनरेट केल्याशिवाय अनुदान वितरित होत नाही, त्यामुळे संच मान्यता पहिले वितरित करणं गरजेचं आहे, त्यासाठी प्रयत्नशील आहे. पुढच्या हप्त्यात मंत्रालयात जातो, जो काही आयुक्त कार्यालयाने किंवा संचालक कार्यालयाने प्रश्न उपस्थित केला आहे संच मान्यतेच्या संदर्भात टेक्निकल, तो पहिले सॉर्ट आउट करतो आणि तुम्हाला संच मान्यता जितक्या लवकर उपलब्ध करून देता येतील त्या दृष्टीने प्रयत्न करतो. ज्युनियर कॉलेजच्या संच मान्यता ह्या उपसंचालकांनी इश्यू करायचे आहे, त्यामुळे त्या तरी किमान लवकर द्या, नाही ऑनलाईन होत तर ऑफलाईन द्या. त्या दृष्टीने तशा संदर्भातलं पत्र संचालक कार्यालयाचं या आठवड्यात निघते आहे आणि ज्युनियर कॉलेजच्या संच मान्यता साधारणतः आठवड्याभरात देणं सुरू करू असं संचालक महोदयांच्या वतीने सांगण्यात आलं, त्या दृष्टीने प्रयत्नशील आहे. दुसरा मुद्दा असा आहे की आता काही माहिती मागवणं, माहिती मागवणं म्हणजे साधारणतः शाळेचं नाव, युडायस नंबर, अतिरिक्त तुकड्या आहेत का, बारा तेराच्या नैसर्गिक वाढीच्या तुकड्या आहेत का, अंशतः अनुदानित पूर्ण शाळा आहे का, त्यावर काम करणारे शिक्षक काय, त्याचा शालार्थ I D काय, ही माहिती आणि अनुदानाचा काही संबंध नाही.
ही माहिती तुम्ही द्या, ती शासनाला पाहिजे आहे. मला तर आश्चर्य हे वाटतं की वारंवार एकच माहिती मागणं आणि शाळांना उगाच नाहक त्रास देणं, ही सगळी माहिती त्यांच्याकडे असल्यानंतरही वारंवार मागतायत. परंतु तुम्हाला सांगतो की याचा आणि अनुदानाचा कुठला संबंध नाही. म्हणजे शासनाचा जो टप्पावाढीचा शासन निर्णय आहे त्याचा आणि या माहितीचा संबंध नाही. ही माहिती जी काय आहे ती स्वतंत्रपणे द्यायची आहे, स्वतंत्रपणे भरा, स्वतंत्रपणे पाठवा. परंतु चोवीस पंचवीस ची मान्यता झाल्यानंतर आपल्याला निश्चितपणे अनुदानाचा वाढीव टप्पा मिळणार आहे, तोपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. दुसरं, पुणे स्तरावरील ज्या सगळ्या अघोषित तुकड्या शाळा प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आहे त्या सगळ्या या महिन्यात कुठल्याही परिस्थितीत तीस तारखेपर्यंत जाहीर होतील असंही आम्हाला सांगण्यात आलं. त्याप्रमाणे प्रयत्नशील देखील आम्ही आहे. या महिन्यात त्या पुणे स्तरावरच्या याद्या आपण नक्की प्रसिद्ध करू. तिसरं, ज्यांना बावीस तेवीस मध्ये विद्यार्थी संख्या नाही परंतु ज्यांना अनुदानाचा टप्पा मिळाला नाही त्यांच्यासाठी एज्युकेशन ऑफिसमध्ये शासन निर्णयाच्या आधारे अनुदानाच्या आदेशासाठी प्रस्ताव दाखल करा. तो जर नाकारला तर मग आम्हाला सांगा, किंबहुना मग त्याच्यावर काही आपल्याला नोटिफिकेशन काढावं लागतं का, त्याचाही आपण प्रयत्न करू. चौथं, बावीस तेवीस ला विद्यार्थी संख्या नाही म्हणून टप्पा नाकारला, तो नाकारता येत नाही. मग बावीस तेवीस मध्ये विद्यार्थी संख्या नसेल आणि संच मान्यतेत जेवढे पद असतील त्या पदांना दुसरा टप्पा द्यावाच लागतो. अशा काही शाळा जर असतील तर त्यांनीही माझ्याशी, म्हात्रे साहेबांशी, सावंत साहेबांशी, काळे साहेबांशी, सगळ्या तुमच्या कन्सर्निंग आमदाराशी संपर्क करा. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, मी लढतोय. धन्यवाद.